नमस्कार मंडळी, मी Ahilyanagaritun Savita. आज मिश्र डाळींचे कांदा टोमॅटोच्या फोडणीचे वरण करणार आहोत. पाऊण वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ आणि पाव वाटी मसूर डाळ घेतली. या घेतलेल्या डाळींच्या प्रमाणात आपण हवे तसे बदल करू शकता. आपल्याला माहिती आहे की शाकाहारी अन्नातून आपल्याला प्रोटीन्स म्हणजेच प्रथिने हे मुख्यतः डाळीतूनच मिळतात. या तीनही डाळींना स्वच्छ धुवायचे आणि अर्धा तास भिजत ठेवायचे. डाळीच्या प्रमाणाच्या चौपट पाणी घेऊन आधीच आधण उकळायला ठेवायचे. आधणाला उकळी आली की त्यात भिजलेली डाळ टाकायची. आपण डाळ कुकरमध्ये शिजवू शकतो, पण काही वेळेस असं होतं की फक्त वरणासाठी कुकर लावणं आपण कंटाळा करतो. तर त्याला पर्याय म्हणजे डाळ व्यवस्थित धुवायची आणि ती कढईत लावायची. अशी कढईत शिजवलेली डाळ ही दाणेदार होते, सळसळीत होते, ती चिकट होत नाही. डाळ पूर्ण शिजून झाल्यानंतरच मीठ घालावे, शिजताना मीठ घालू नये. कढईमध्ये डाळ शिजवत असताना एक पथ्य पाळायचे की वरतून पाणी घालायची वेळ आली तर ते गार पाणी घालायचं नाही, गरमच पाणी घालायचे. गार पाणी घातल्याने ती डाळ दांडारते आणि शिजता शिजत नाही. दांडारते म्हणजे ती डाळ कडक होते. हे वरण आपण कुकरशिवाय करत आहोत. बऱ्याच जणांना तूर डाळीमुळे पित्त होतं, त्याला पर्याय म्हणून आपण तूर डाळीमध्ये मूग डाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्याच्यात थोडासा हिंग आणि हळद घातलेली आहे. कढईमध्ये डाळ शिजवताना झाकण कधी ठेवावे हा नेहमी विचारला जाणारा प्रश्न आहे. डाळीतले पाणी निम्मे कमी झाले किंवा डाळ अर्धी कच्ची शिजली ते पाहूनच डाळीच्या कढईवर झाकण ठेवावे. झाकण ठेवल्यावर गॅस किंवा देण्यात येणारी हीट कमी करावी. आपल्याला हव्या तशा या डाळी शिजलेल्या आहेत. मस्त वरण तयार झालेलं आहे. हे वरण शिजवण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटे लागली. मांजरी छान पहुडले आहेत. हे तयार झालेले वरण एकाच भांड्यात काढून घेऊ. फोडणीसाठीचे वरण तयार केले. आता या वरणाला आपण फोडणी द्यायची आहे. फोडणी देण्याआधी पटकन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कॉमेंट करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर पण करा. एखादा सोपा पदार्थ करण्यासाठी मुलींप्रमाणेच मुलेही पुढे सरसावतात. त्यांच्यासाठी ही रेसिपी बघून करायला काहीच हरकत नाही. वरण शिजून तयार झाल्यावर वरणाला फोडणी देण्यासाठी आपण तयारी करू. त्यासाठी कांदा आणि टोमॅटो पहिले चिरून घेऊ. कांदा चिरणे म्हणजे डोळ्याला नक्कीच पाणी येणे. हा कांदा थोडासा उग्र असतो. भारतातील ह्या कांद्याला जगभरात खूप मागणी आहे.
अमेरिकेत गेले असता मी तेथे मिळणारा कांदा स्वयंपाकासाठी चिरला आणि फोडणीत टाकला, तेव्हा त्या कांद्याला परतणे दूरच राहिले, पण कांद्यातून फक्त पाणी आणि पाणीच बाहेर येत राहिले. मी मुलीला म्हणले, हा असा काय कांदा? तेव्हा मला कळले की तिथे मिळणारा छोटासा कांदा, त्याला शॅलट असे म्हणतात आणि तो सगळ्यात महाग आहे, जो आपल्याकडे कांदा मिळतो तसाच. फोडणीसाठी मिरची आणि कोथिंबीर गावरान असली म्हणजे झालं. कढीपत्ताही गावरान हवा. तुम्ही म्हणाल की आज हे काय गावरानचे फॅड काढले आहे. कोणतीही भाजी गावरान आणि हायब्रीड यामध्ये अगदी थोडा फरक असतो, तो प्रत्येकाने समजून घ्यायला हवा. फोडणीच्या वरणासाठी आपण एकच मिरची घेतली आहे, कारण ती गावरान आहे आणि खूप तिखट आहे. चला आता आपण वरणाला फोडणी करूया. थोडेसे तेल कढईत घेऊन त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. बरं का, ही मोहरीसुद्धा गावरान आहे. गावरान मोहरी ही अतिशय बारीक असते. या मोहरीला गरम तेलात टाकल्यावर ती तडतडली पाहिजे व्यवस्थित. मोहरी तडतडल्याचा व्यवस्थित आवाज येत आहे. जिरे, हिंग, मेथ्यापूड क्रमाने घातले आहे. कढीपत्ता टाकला आहे. लसूण ऐच्छिक आहे, हवा असल्यास लसूणही टाकावा. हवी असल्यास याच फोडणीत कसुरी मेथी चुरगळून टाकावी. फोडणी करण्यासाठी पॅन किंवा शक्यतो मोठी कढई घ्यावी, म्हणजे फोडणीचं तेल उडून खाली गॅसवर किंवा ओट्यावर पडत नाही. फोडणीच्या ह्या आवाजामुळेच परदेशामध्ये भारतीय किचन्सना नॉइझी किचन्स असे म्हणतात. भारतीय खाद्य संस्कृतीमध्ये कोणत्याही मसाल्यामध्ये कांदा व्यवस्थित गुलाबी रंगावर परतणे ही त्या पदार्थाची खासियत आहे. मिरचीचे बारीक तुकडे कांदा परतून झाल्यावर घालावे, नाहीतर त्या तेलामध्ये काळ्या पडून कडू पडतात. या आधीचा व्हिडिओ स्टफ्ड शिमला मिरची कशी बनवायची हा नक्की बघा आणि व्हिडिओ बघितल्यावर कॉमेंट करायला विसरू नका. राजस्थानमध्ये पंचमेळ डाळ म्हणून प्रसिद्ध आहे. यामध्ये उडीद आणि हरभरा डाळ समावेश असतो. उत्तरेकडे हीच डाळ दाल फ्राय म्हणून प्रसिद्ध आहे. दक्षिणेकडे ह्याच डाळीपासून बनलेल्या वरणाचं सांबार बनवतात. महाराष्ट्रीयन जेवणामध्ये डाळीच्या वरणापासून आमटी बनवतात. कांदा व्यवस्थित गुलाबीसर रंगावर आलेला आहे. यामध्ये आता टोमॅटो घालूया. आपल्याला कांद्या टोमॅटोच्या फोडणीचं घट्ट वरण करायचं आहे. घट्ट वरण केल्याने आपण टिफिनमध्ये हे सहजरित्या घेऊन जाऊ शकतो. कांदा टोमॅटो व्यतिरिक्त इतर भाज्या वापरूनही हे घट्ट वरण बनवू शकतो. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी एक नेहमीप्रमाणे टीप दिलेली आहे. या डाळींच्या वरणामुळे आपल्या शरीराची प्रथिनांची म्हणजे प्रोटीन्सची गरज भागते. टोमॅटो फार न परतला तर बरे आहे. चिरलेली अर्धी कोथिंबीर फोडणीमध्ये आणि अर्धी कोथिंबीर घट्ट वरणाच्या वर घातलेली चांगली. घट्ट वरणासाठीचा कांदा टोमॅटोचा हा मसाला छान तयार झाला. खमंग वास सुटलेला आहे. हळद शेवटी घातली आणि परत फोडणी थोडी परतली.
आता त्याच्यामध्ये शिजवलेले वरण घालूया. खमंग वास येत आहे. कांद्या टोमॅटोची फोडणी आणि वरण कढईमध्ये व्यवस्थित हलवले की झाले आपले घट्ट वरण तयार. एकीकडे डाळ कढईत शिजवायला टाकायची आणि एकीकडे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची चिरून इतर तयारी करायची. या वरणात वापरलेल्या डाळीही पचावयास हलक्या आहेत. त्यामध्ये मसूर आणि मूग डाळ तर शिजायलाही लवकर शिजते. डाळ शिजवून त्याचे फोडणीचे घट्ट वरण तयार करेपर्यंत या पंधरा मिनिटांमध्ये जो खमंग वास येतो त्यामुळे आपल्याला भूकही भरपूर लागते. बाहेरून पदार्थ मागवण्याआधी एखादा पदार्थ आधी घरी तयार करा. ज्या भांड्यामध्ये वरण ठेवलं आहे त्या भांड्याची निपटी चिपटी कशी करायची ते बघा. भांड्याला चिटकून काहीही अन्नपदार्थ वाया गेला नाही पाहिजे किंवा कढईत तयार झालेले फोडणीचे घट्ट वरण त्याच भांड्यात काढले पाहिजे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फोडणीच्या घट्ट वरणाची कृती दिलेली आहे, त्याचप्रमाणे Timestamp दिलेला आहे. कोणत्याही टप्प्यापासून तुम्हाला ती कृती Timestamp दिल बघता येईल. आता वेळ आहे एक टिप समजावून घेण्याची. हे बागेतले आंबे आहेत. ह्या आंब्यांचा रस मला वर्षभरासाठी साठवायचा आहे. यासाठी आंब्यांचा हा रस काढणार, मिक्सरमधून फिरवणार, आंब्याच्या रसाच्या पावपट साखर घालणार, म्हणजे एक वाटी आंब्याचा रस असेल तर पाव वाटी साखर घालणार, त्याला कढईमध्ये व्यवस्थित चटका देणार, त्याच्यातील पाण्याचा अंश गेला आहे असं समजलं की त्याला थंड होऊ देणार आणि व्यवस्थित प्लास्टिकच्या डब्यांमध्ये भरून ठेवणार, फ्रीजरमध्ये ठेवणार आणि हवा तेव्हा आपल्याला हा रस वापरता येऊ शकतो. मंडळी, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद.